येवला येथील उपजिल्हा दर्जाच्या रुग्णालयात रेबीजची लस उपलब्ध नसल्याने जळगाव जिल्ह्यातील साई भक्तावर पिसाळलेला कुत्रा चावल्याने जीव टांगणीला लागला होता. अखेर सामाजिक कार्यकर्त्यांनी नाशिक व कोपरगाव येथे लस उपलब्ध केल्याने तरुणाचा जीव वाचवण्यात यश मिळाले. उतरण, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव येथील साई भक्तांच्या दिंडी यात्रेत सहभागी असलेला रोहित संदीप पाटील व एकोणावीस वर्ष या तरुणास मातुलठाण परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याने चावले. परंतु रेबीज प्रतिबंधक लसीच्या अनुपलब्धतेमुळे त्याच्या जीवावर बेतण्याची वेळ आली होती. येवला नांदगाव राज्यमार्गाने जळगाव जिल्ह्यातील साई भक्तांच्या दिंड्या वर्षभर शिर्डी येथे साईंच्या दर्शनासाठी जात असतात. मातुलठाण परिसरात रोहित पाटील यास पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्यानंतर ग्रामस्थांनी नगरसूल राजापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं. मात्र तेथे लस नव्हती. नंतर येवला उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं, पण तिथेही लसीचा साठा नसल्याचे समोर आले. ही बाब शंकर नागरे या युवकाच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते भागवतराव सोनवणे यांच्या निदर्शनास आली. त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून मदतीचं आवाहन केलं. हे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते संतोष खैरनार यांच्यापर्यंत पोहोचलं. त्यांनी नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमधून लस मिळवून तातडीने येवला उपजिल्हा रुग्णालयात पोहोचवली. दरम्यान रुग्णाची प्रकृती खालावत असल्याचे लक्षात आल्यानंतर भाजपचे आनंद शिंदे यांनी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात लस उपलब्ध असल्याची खात्री करून रुग्णाला तिथे हलवले. तेथे पाच लसींचे डोस देण्यात आले आणि सकाळपर्यंत रुग्णाची प्रकृती स्थिर झाली. सामाजिक कार्यकर्ते एकवटल्याने रोहितचा जीव वाचला. या प्रसंगात शहर व तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते एकवटले. संतोष खैरनार, आनंद शिंदे, अतुल घटे, योगेश सोनवणे यांच्या संवेदनशील व तातडीच्या प्रतिसादामुळे एक तरुण जीव वाचला. रेबीजसारख्या गंभीर आजारासाठी लस गाव पातळीवरील आरोग्य केंद्रात नसणे ही आरोग्य व्यवस्थेची गंभीर त्रुटी नाही का, असा सवाल नागरिक प्रशासनाला करत आहेत.